शहरवासियांनो नमस्कार. पिंपरी चिंचवड मनपाची निवडणूक अगदी काही दिवसात आली असली तरी अजूनही कुठल्याही पक्षाने आपली अधिकृत उमेदवारी यादी जाहीर केलेली नाही. नक्की कोण कुठल्या पक्षातर्फे उभा असेल आता हे कुणी छातीठोकपणे सांगू शकत नाही. त्यामुळे उमेदवारांमध्ये असलेलं गोंधळाचं वातावरण काही केल्यास संपत नाही. मात्र आज दुपारपर्यंत भाजपाची पहिली यादी जाहीर होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. खरं तर भाजपामध्ये मागील काही दिवसापासून राष्ट्रवादीच्या अनेक मोठमोठ्या नेत्याचं जे इन्कमिंग चालू आहे, त्यामुळे बऱ्याच पक्षात संभ्रमाचं आणि भीत काहीसं टेन्शनयुक्त वातावरण आहे असं म्हटलं तर ते काही चूक ठरणार नाही. भाजपाला येनकेन प्रकारे पुन्हा एकदा मनपावर आपला झेंडा, भगवा झेंडा फडकवायचा आहे आणि त्यासाठी त्यांनी सर्वतोपरी प्रयत्न सुरू केले आहेत. आतापर्यंत त्यांच्या गळेला मोठे मोठे मासे लागलेत आणि कदाचित त्यामुळेच भाजपाच्या निष्ठावंत गटातही एक काहीशी अस्वस्थता आहे. पण भाजपाचे पक्षश्रेष्ठी बाकीच्या कुठल्या गोष्टीचा विचार न करता आत्ता तरी सध्या फक्त पिंपरी चिंचवड महापालिकेवर आपली सत्ता कशी पुन्हा एकदा आणायची या दृष्टीनेच प्रयत्न करत आहे. आणि सत्ता मिळवण्यासाठी काहीही हे घोषवाक्य आजकाल प्रत्येक पक्षाचं अलिखित असल्यामुळे त्यात काही गैर कोणालाही वाटत नाही. पण आता लवकरच हे संभ्रमाचं वातावरण समाप्त व्हावं आणि लोकशाहीला खऱ्या अर्थाने जनतेने तो सामोरं जावं इतकीच अपेक्षा सामान्य माणसाची आहे. आणि आज कदाचित दुपारपर्यंत भाजपाची पहिली अधिकृत उमेदवाराची यादी जाहीर होण्याचे अंदाज व्यक्त करण्यात आहे. आज नक्की कुठल्या भाग्यवान नेत्याला राष्ट्र भाजपचं कमळ तिकीट मिळणार, कोणाच्या पदरी निराशा येणार आणि कुणाचा गुलाल उधळणार हे तर पंधरा वीस दिवसांनी कळेल. पण आत्ता तरी किमान ज्यांच्या ज्यांच्या आशा पल्लवित झाल्या त्या किती खऱ्या ठरतील आणि कुणाच्या कुणाच्या पदरी निराशा येईल मंडळी, हे बघणं खूप महत्वाचं असेल.